नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
चांदवडमध्ये भीषण अपघात, ट्रकने तीन महिलांना चिरडले, एकाचा जागीच मृत्यू, सीसीटीव्हीत घटना कैद. चांदवड, जिल्हा नाशिक प्रतिनिधी पंकज जैन. चांदवड शहरात आज सकाळी एक हृदयद्रावक घटना घडली. रस्ता ओलांडत असलेल्या तीन महिलांना भरधाव ट्रकने चिरडले. या भीषण अपघातात एका महिलेचा जागीच मृत्यू झाला असून दोन महिला गंभीर जखमी झाल्या आहेत. घटनेचा संपूर्ण थरार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालं आहे. अपघातानंतर ट्रक चालक घटनास्थळावरून फरार झाला असून पोलिसांनी शोधमोहीम सुरू केली आहे. जखमी महिलांना तातडीने चांदवड ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या घटनेमुळे परिसरात प्रचंड खळबळ उडाली असून रस्त्यावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली. प्रशासनाकडून अधिक तपास सुरू आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.